शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांचे भाचे, शेका पक्षाचे माजी जिल्हा चिटणीस ॲडव्होकेट आस्वाद पाटील येत्या 16 एप्रिल रोजी आपल्या काही सहकाऱ्यांसमवेत भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. मुंबईत हा पक्षप्रवेश होणार असल्याचे माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीत अलिबाग मतदारसंघातून रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांना डावलत शेका पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी त्यांची सून चित्रलेखा पाटील यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळे आस्वाद पाटील आणि माजी आमदार पंडित उर्फ सुभाष पाटील निवडणुकीत अलिप्त राहिले होते. या निवडणुकीत मात्र चित्रलेखा पाटील यांचा पराभव झाला आणि शिवसेना आमदार महेंद्र दळवी सलग दुसऱ्यांदा निवडून आले. निवडणुकीनंतर ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांनी जिल्हा चिटणीस पदासह पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. तेव्हापासून ते भाजपच्या संपर्कात असून 16 एप्रिल रोजी मुंबईत ते आपल्या निवडक सहकाऱ्यांसह भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. पनवेल, उरण, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर या तालुक्यातील शेका पक्षाचे काही नेते आणि कार्यकर्ते आस्वाद पाटील यांच्या संपर्कात आहेत. आस्वाद पाटील हे शेका पक्षाच्या माजी आमदार स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील यांचे चिरंजीव आहेत. शेका पक्षाचे जिल्हा चिटणीसपद त्यांनी प्रदीर्घ काळ सांभाळले आहे. अलिबाग पंचायत समितीचे सभापतीपद, त्यानंतर जिल्हा परिषदेचे गटनेतेपद, अर्थ आणि बांधकाम सभापतीपद, उपाध्यक्षपदाची जबाबदारी त्यांनी सांभाळली आहे.